आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहे. हा या कार्यक्रमाचा 116वा भाग आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी 11 वाजता या कार्यक्रमाचं प्रसारण होईल. राज्य विधानसभा निवडणुकीत महायुतीचा दणदणीत विजय झाला आहे. एकूण 288 मतदारसंघांपैकी भाजपानं 132, शिवसेनेनं 57 तर राष्ट्रवादी काँग्रेसनं 41 जागांवर विजय मिळवला आहे. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं 20 जागा जिंकल्या, त्याखालोखाल काँग्रेसनं 16 जागा तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला 10 जागा मिळाल्या आहेत. समाजवादी पक्ष तसंच जनसुराज्य शक्ती पक्षानं प्रत्येकी 2 तर प्रत्येकी 1 जागा जिंकणाऱ्या पक्षांमध्ये राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष, MIM, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष तसंच राजर्षी शाहू विकास आघाडी यांचा समावेश आहे. या विजयातून महाराष्ट्रानं विकसित भारताचा संकल्प अधिक मजबूत केल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते काल दिल्लीत भाजपा मुख्यालयात झालेल्या कार्यक्रमात बोलत होते. त्यांनी राज्यातल्या मतदारांचे आभार मानत सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं आहे. हा निकाल अनाकलनीय असल्याची प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. तर काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनीही हे निकाल अनपेक्षित असून आम्ही त्यावर सविस्तर विचार करू अशी प्रतिक्रिया दिली आहे. अनेक युवा चेहऱ्यांना यंदा जनतेनं विधानसभेत जाण्याची संधी दिली आहे. यामध्ये अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण, रावसाहेब दानवे यांच्या कन्या संजना जाधव, खासदार संदीपान भुमरे यांचे पुत्र विलास भुमरे, नवाब मलिक यांच्या कन्या सना मलिक आणि राज्याचे दिवंगत गृहमंत्री RR Patil यांचे पुत्र रोहित पाटील यांचा समावेश आहे. काही नवोदितांसह अनेक प्रस्थापितांना यंदा जनतेनं नाकारलं आहे. यामध्ये राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे, शरद पवार यांचे नातू युगेंद्र पवार, एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे तसंच प्रहार जनशक्तीचे बच्चू कडू, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, राजेश टोपे, माणिकराव ठाकरे यांचा समावेश आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीची अधिसूचना आज प्रसिद्ध होईल. त्यानंतर आचारसंहिता दूर होईल अशी माहिती निवडणूक आयोगातील सूत्रांनी दिली आहे. संसदेचे हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. त्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. अधिवेशनादरम्यान संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी सर्व राजकीय पक्षांना आवाहन करण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचं काम उद्यापासून सुरू होणार असून ते 20 डिसेंबरपर्यंत निश्चित करण्यात आलं आहे. या अधिवेशनादरम्यान 26 नोव्हेंबरला संविधान दिन साजरा केला जाणार आहे. त्या दिवशी संसदेचं सत्र होणार नाही.
अखिल भारतीय अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती रेल्वे कर्मचारी संघटना यांच्या वतीनं नागपूरच्या अजनी रेल्वे ग्राउंड इथं उद्या 25 आणि 26 नोव्हेंबर रोजी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि राष्ट्रीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्या 25 नोव्हेंबर सोमवार रोजी सकाळी 8:30 वाजता केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. 5 वर्षांनंतर होणाऱ्या या अधिवेशनाला देशभरातून सुमारे 30,000 सभासद आणि पदाधिकारी उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. हवामान. आज सकाळी नागपुरात 13 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.